बघा, पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह विचार वगैरे असे शब्द आपण बऱ्याचदा ऐकत असतो, हे की नाही? आणि पॉझिटिव्ह असणं चांगलं आहे, पण आपल्याला एका ठिकाणी आपण खूप पॉझिटिव्ह असतो, ती गोष्ट नंतर सांगते मी. पण आपण स्वतःच्या बाबतीत, आपल्या मुलांच्या बाबतीत किंवा आपल्या परिवारात वगैरे कोणाच्याही बाबतीत इतका पॉझिटिव्ह विचार करत नाही, इतका त्यांच्या बाबतीत आपण पॉझिटिव्ह विचार करत असतो. ते कोण? समजा आता जी फिल्म इंडस्ट्री आहे, त्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये आपण <clears throat> कुठल्याही हिरोचा मुलगा किंवा मुलगी असेल तर त्यांच्या बाबतीत आपण खूप पॉझिटिव्ह असतो. तो भाऊ कितला मोठा हिरो ना पोरे आहे, हां, ती कितली मोठ्या हिरोईननी पोर आहे, आहे का नाही? आणि असं म्हणतो. आणि त्यांचे पिक्चर असले म्हणजे आपण कंपल्सरी बघायला जातो. या हिरोनी पोर आहे, या हिरोना पोरे आहे, असं म्हणून आपण कंपल्सरी त्यांचे पिक्चर्स बघायला जातो आणि त्यांच्यामध्ये पॉझिटिव्हिटी शोधतो. नाही, तो दखाले थोडासा बरा आहे, चांगला आहे ना तरी, आणखी अभिनय बी चांगला होता रे, मग बागे बागे शिकी जाई, डान्स बी चांगला होता ना, मग शिकी जाई भाऊ, एकदम येस का बठ, एकदम येस का बठ, हळूहळू शिकतीन त्या, पण मग पिक्चर मा आणि हिम्मत तर करी, काम तर कर, हे की नाही? आणि आपण अशा प्रत्येक गोष्ट एक एक पिक्चर त्यांचे बघत जातो आणि त्याच्यामध्ये पॉझिटिव्हिटी शोधत असतो. आणि एक दिवस मग ते पण खरंच शिकत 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 तेही निपुण होतात. म्हणजे आपला त्यांच्यावर किती विश्वास आहे आणि आपण घरातल्या किंवा इतर लोकांबरोबर असा विचार का करत नाही, हेही विचार करण्यासारखं आहे. म्हणून आपण जेव्हा इतर हिरो हिरोईन्सच्या मुला मुलींच्या बाबतीत इतकी पॉझिटिव्हिटी ठेवतो की ते दिसायला चांगले नसतील तरी त्यांच्यात चांगलं काहीतरी शोधतो, हे की नाही? त्यांची ॲक्टिंग चांगली असेल तर कुठेतरी कुठेतरी एका ठिकाणी ॲक्टिंग चांगली केलेली आहे असं आपण बघतो. त्यांचा डान्स चांगला नसेलही तरी त्यांनी कुठेतरी चांगला डान्स केला होता, हे आपण असं चांगलं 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 त्यांचं शोधत असतो. आणि ते एक दिवस ते चांगले पण होतात. त्याप्रमाणे आपण घरच्यांमध्येही आपण अशी पॉझिटिव्हिटी शोधली पाहिजे, तर नक्कीच आपल्या घरचे लोकही काहीतरी करून दाखवतील. धन्यवाद.